Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कोशिंबे येथील हिवाळीच्या सरपंचपदी दिलीप अनंत अंधेरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत कोशिंबेच्या विद्यमान सरपंच कैलास अनंता भोईर यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी सचिन घरत यांच्या खास उपस्थितीत शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय कोशिंबे येथील सरपंचपदी निवड घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी दिलीप अनंत अंधेरे यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. कोशिंबे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना कैलास अनंता भोईर, पंकज पवार, कृष्णा अधिकारी, निशाल भोईर, उपसरपंच भालचंद्र शांताराम जाधव, संगीता हजारे, हंसिका घरत, शिल्पा पाटील, सानिका पवार, निधी घरत, कर्मचारी कमलाकर पवार व सदस्य मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
शुभेच्छा देण्यास म्हणजे फार वर्षापासून त्यांचं स्वप्न होतं मी सरपंच बनावे आणि आज माझा मित्र दिलीप अंधेरे आज सरपंचपदी विराजमान झालेले आहे. त्यांना माझ्यातर्फे आणि मी विशेष कार्यकारी अधिकारी या नात्याने आणि आवला ग्रुप ग्रामपंचायत या आवला ग्रुप ग्राम सोसायटी संचालक या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देत आहे.
गावाचे जे योजना आहेत त्या आम्ही राबवणार आणि त्यातून गावाचं काही कल्याण होईल ते आम्ही पाहणार. सरपंच झाल्याबद्दल माझे सहकारी संदीप पवार, जिजाऊचे कैलास भोईर, तसेच संगीता हजारे, धनेश पाटील यांना मी, शिल्पा पाटील यांना मी त्याची श्रेय देतो.